Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? मी निकिता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सो बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्यासमोर असं फेस टू फेस बोलत आहे. मोस्ट ऑफ the time me voice ओव्हरच करते, पण येस, या व्हिडिओमध्ये असं जेव्हा पण मला वेळ मिळेल तेव्हा मी तुमच्या समोरच बोलणार आहे. व्हिडिओच्या टॉपिकवरून तुम्हाला कळालंच असणार आहे की आम्ही Canada ला निघालो आहोत. सो Canada ला आम्ही का चाललो आहे सगळं काही मी तुम्हाला माझी पॅकिंग करता करता, म्हणजे आता इथे मी पॅकिंगला सुरुवात केली आहे. इकडे कपड्यांची घडी, म्हणजे सगळे कपडे वॉश करून ते असे घडी करून ठेवले आहेत आणि इथे मी बॅगसुद्धा रेडी करून ठेवली आहे, जेणेकरून मी पटापट तुमच्याशी बोलता बोलता हे कपडे, सगळे काही कपडे त्या बॅगेमध्ये टाकेल आणि बॅग पॅक करेल. सो चला, वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आमचं Canada ला जायचं कारण म्हणजे हितेशची बहीण म्हणजे माझी सिस्टर इन लॉ, हिला एक गोड असा बेबी बॉय झाला आहे आणि जवळजवळ चार पाच दिवस झाले बेबी बॉय झाला आहे आणि आम्ही त्या बेबीला भेटायलाच खरं तर आम्ही चाललो आहोत Canada ला. आणि प्लस तिथे हितेशची पूर्ण फॅमिली आहे, म्हणजे हितेशचे मम्मी पप्पा ऑलरेडी अडीच महिने झाले ते तिथे आले आहेत दिदीसाठी. तर त्यामुळे फायनली आम्ही पूर्ण फॅमिलीला भेटणार आहोत. याआधी आम्ही एकत्र जवळजवळ मला वाटतं पाच वर्षापूर्वी आलो होतो, जेव्हा आमचं लग्न झालं होतं ट्वेंटी नाईन्टीन डिसेंबरला. सो त्यावेळेसच आम्ही <laughs> एकत्र होतो आणि आत्ता म्हणजे जवळजवळ पाच वर्षानंतर आम्ही सगळेजण एकत्र भेटणार आहोत. म्हणजे मग असं नाही की आम्ही भेटलो नाही एकमेकांना, म्हणजे आम्ही इंडियाला जायचो तेव्हा पॅरेंट्सना भेटायचो, म्हणजे हितेशच्या मम्मी पप्पांना. तर दीदी इकडे दोन वेळा ऑलरेडी येऊन गेलेली आहे, म्हणजे आम्ही डॅलसला असताना तिथे सुद्धा दीदी आली होती ट्वेंटी ट्वेंटीमध्ये आणि आत्तासुद्धा ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये ती इथे सियाटलला येऊन गेली आणि आम्हाला भेटून गेली, पण आम्ही अजूनपर्यंत तिच्याकडे गेलो नाही.
सो आत्ता तर निमित्त पण खूप चांगलं आहे आणि खूप छान असं वातावरण असणार आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की छोटंसं असं बाळ घरात आलं की पूर्ण घराचं वातावरण चेंज होतं आणि आम्ही तर खूप एक्सायटेड आहोत बाळाला भेटण्यासाठी, प्लस पूर्ण फॅमिलीलाच भेटण्यासाठी. आणि म्हणजे फक्त आतापर्यंत व्हिडिओ कॉल आणि फोटोजच पाहिले त्या बाळाचे, बट एवढी आतुरता लागली आहे आता की कधी आम्ही एकदाच जाऊन सगळ्यांना भेटतोय असं झालंय. सो दीदी आधी यू एसमध्येच होती, म्हणजे ती सुद्धा मास्टर्सच करायला आली होती जेव्हा हितेश म्हणजे हितेश ट्वेंटी फिफ्टीनला आला होता, पण दीदी ट्वेंटी थर्टीनला आली होती. सो त्यानंतर मग दीदी Canada ला शिफ्ट झाली ट्वेंटी ट्वेंटीमध्ये आणि त्यामुळे आम्ही आमची काही अशी भेट झाली नाही. येस, आणि त्यानंतर आम्ही ॲक्च्युली दीदीचं लग्नसुद्धा आम्ही मिस केलं, कारण की त्यावेळेस कोविड होतं आणि कोविडमध्ये आम आम्ही ट्राय केलं होतं खूप की तिचं लग्न अटेंड करावं. त्यासाठीच आम्ही Canada चा विजा काढला होता, कारण की आम्हाला इंडियामध्ये विजाची अपॉइंटमेंट मिळत नव्हती. सो त्यामुळे आम्ही कॅनडा थ्रू जाणार होतो इंडियाला, पण ते पण पॉसिबल झालं नाही, कारण की Canada चे बॉर्डर टुरिस्ट विजासाठी तरी बंद होते. सो टुरिस्टना एंट्री नव्हती आणि आम्ही टुरिस्टच विजा काढू शकतो Canada चा. सो असा काहीसा प्रॉब्लेम झाला होता. पण फायनली म्हणजे ट्वेंटी ट्वेंटीचा जो विजा काढला होता तो फायनली आता आमच्या कामी येतोय. तर आमची इथून उद्या अर्ली मॉर्निंगची फ्लाईट आहे, म्हणजे जवळजवळ सेवन ट्वेंटीचा फ्लाईट टायमिंग आहे. तर त्यामुळे आम्हाला सकाळी घरातून साडेचारलाच निघावं लागणार आहे. त्यामुळेच मी ही आज सगळी पॅकिंग संपवते आणि साडेचारला निघायचं म्हणजे रात्री आमची काही झोप होणार नाही आज. जेव्हा पण आपल्याला एक्साइटमेंट असते कुठे जायची त्यावेळेस तर मला तरी झोप लागत नाही. तर आता तुमच्याशी बोलता बोलता मी ऑलमोस्ट माझी पॅकिंग संपवली आहे. थोडीफार जी पॅकिंग राहिली आहे म्हणजे सेलोटेप वगैरे लावायची, जसं की तुम्हाला माहिती आहे मी सगळ्या गोष्टी अशा काहीशा डब्यामध्ये पॅक करून घेते, जे की मी तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलं होतं की ज्यामुळे काहीच असं बॅगेत लीक होत नाही. सो अशी काही आपली पॅकिंग तर झालीच आहे. छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही नंतर आता त्यामध्ये टाकेल. तर स्टे ट्यून, आपले Canada चे व्लॉग आता येणार आहेत आणि मी सगळा पूर्ण जर्नी तुम्हाला दाखवणार आहे Canada पर्यंत आम्ही कसं जातोय आणि तिथे जाऊन आपल्याला कोण कोण भेटतंय आणि तिथे जाऊन आम्ही काय काय करतोय. सो हे सगळं काही या व्हिडिओमध्ये येणार आहे. आणि आत्ता आपण डिरेक्टली उद्याच भेटूया. उद्या सकाळी कदाचित मला समोरासमोर बोलता येणार नाही, कारण की खूप घाईगडबड असणार आहे सकाळी सकाळी. सो त्यामुळे मी व्हॉइस ओव्हरच करेल या पुढचा व्हिडिओ, आणि मध्ये मध्ये वेळ मिळाला तर मी शक्यतो तुमच्याशी बोलण्याचं ट्राय करेल. सो आत्ता आपण डायरेक्ट उद्या सकाळीच भेटूया. बाय.
Hello everyone, good morning. तर आत्ता वाजले सकाळचे तीन आणि आमची Canada ला जायची तयारी सुरू झालेली आहे. अ, तर आत्ता इथे मी अ, किचनमध्ये पहिले तर काहीतरी असं ब्रेकफास्ट बनवते, कारण की अ, फ्लाईटमध्ये आम्हाला जास्त काही खायला मिळणार नाही आहे. तर त्यामुळे मी फटाफट इथे ब्रेकफास्ट बनवते. ब्रेकफास्ट बनवता बनवताच मी हे गरम पाणीसुद्धा अ, प्यायला घेते. जसं की तुम्हाला माहिती आहे, माझी सकाळची सवयच आहे की मी सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिते. सो इथे माझा ब्रेकफास्ट रेडी आहे. चहा आणि साबुदाणा केला आहे आता मी ब्रेकफास्टमध्ये, आणि हाच साबुदाणा मी थोडासा टिफिनमध्ये सुद्धा पॅक करून घेणार आहे. आणि ही रात्रीची उरलेली चपाती आहे, तर त्या चपातीला मी आता मस्त असं तूप लावून कडक करून घेणार आहे. मला अशी रात्रीची शिळी चपाती तूप लावून खायला खूपच आवडते. सो ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर मी इथे हा उरलेला साबुदाणा डब्यात भरायला घेतला आहे, अ, कारण की फ्लाईट आमची, अ, जवळजवळ पहिली फ्लाईट आमची पाच तासाची असणार आहे आणि सेकंड फ्लाईट आमची एका तासाचीच आहे. तर त्यामुळे फ्लाईटमध्ये आम्हाला एवढं काही, अ, खायला मिळणार नाही, अ, कारण मी तुम्हाला दाखवेलच की फ्लाईटमध्ये नक्की आम्हाला काय खायला मिळतं आहे. पण मोस्ट ऑफ the time, अ, फक्त बिस्किट्स आणि ज्यूस असंच काहीसं मिळतं. सो त्यामुळे भूक लागू शकते, म्हणूनच मी, अ, हा असा साबुदाणा आता डब्यात पॅक करून घेते. आणि मी इथे अशी काहीशी रेडी झाली आहे. हे आजचं माझं ट्रॅव्हल आउटफिट आहे, जे की मी इंडियावरूनच घेतलं होतं. आणि इथे आपल्या छोट्याशा प्लांटची सुद्धा मी सोय करून चालली आहे. त्याला असं एक बॉटल भरून मी पाणी ठेवलं आहे, अ, आणि त्यामध्ये एक शूलेस टाकली आहे, जेणेकरून त्याला एक एक थेंब, अ, कंटिन्युअसली पाणी मिळत जाईल. आणि इथे आपली बॅगसुद्धा रेडी आहे. वेट वगैरे सगळं काही आम्ही चेक केलं आहे बॅगचं. अ, या दोन बॅगेत डॉक्युमेंट्स ठेवले आहेत आणि या बॅगेत आमचे सगळे कपडे आहेत. अ, तर इथे रेडी होता होता आता सव्वा चार झाले आहेत. मस्तपैकी देवाचा आशीर्वाद घेऊन आता आपण निघूया. सो मी देवाकडून एकच मागणं मागितलं की, अ, आमचा हा जर्नी खूपच सेफ, अ, आणि असा व्यवस्थित होऊ देत, कारण की आजकाल एवढे, अ, फ्लाईटचे ॲक्सिडेंट वगैरे ऐकून खूप भीती वाटायला लागली फ्लाईटने ट्रॅव्हल करायची. अ, तर माझ्या मागे हितेशने सुद्धा देवाचा आशीर्वाद घेतला. त्याला माहीत नव्हतं की कॅमेरा चालू आहे. खरं तर तो कॅमेऱ्याच्या समोर कधी येत नाही, पण त्याला माहीत नव्हतं की इथे माझं श-, मी शूट करत होते ते. सो, अ, एनिवेज, अ, तर आता आम्ही निघतोय आणि इथे लॉबीमध्ये येऊन आता आम्ही आमच्या उबरची वाट बघतोय.
उबरने व्यवस्थितपणे आम्ही एअरपोर्टला पोहोचलो आणि एअरपोर्टला पोहोचल्यानंतर आत्ता आम्हाला सर्वात पहिले करायचं आहे ते म्हणजे चेक इन. सो चेक इनसाठी आम्ही इथे एअर कॅनडाच्या काउंटरवर आलो आहोत, कारण की आज आपल्या दोन्ही फ्लाईट या एअर कॅनडाच आहेत. आणि आत्ता इथे मी आमची बॅग ही चेक इन करते. So fifty L B allowed होतं, तर फॉर्टी सिक्स एल बीच झालेलं आहे बॅगेचं वेट. आणि आपण बोर्डिंग पास घेऊन सेक्युरिटीच्या दिशेने निघालो आहोत. आणि इथे माझ्या मागे सेक्युरिटीसुद्धा झालेली आहे आमची. आणि आता आपण सेक्युरिटी करून गेटच्या दिशेने चाललो आहे. सो गेटसाठी आपल्याला आता इथे ट्रेन पकडावी लागणार आहे.
तर फायनली आम्ही आता इथे गेटवर पोहोचलो आहोत आणि तर आमच्या येथे दोन फ्लाईट आहेत. म्हणजे आता अर्ली मॉर्निंगची जी सेवन ट्वेंटीची जी फ्लाईट आहे ती पाच तासाची फ्लाईट असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एक एक दीड तासाचा लेओवर आहे मध्ये आणि त्यानंतर पुन्हा एक दीड तासाचीच नेक्स्ट फ्लाईट आहे. आम्ही अश म्हणजे ॲक्च्युली डायरेक्ट गेलो असतो तर खरं तर पाचच तास लागले असते, पण आम्ही वाया वाया जातो आहे कारण की आजकाल ते खूप बोईंगचे इश्यू चालले होते, तर त्यामुळे आम्ही यावेळेस एअरबस केली आहे. सो त्यामुळेच आम्ही वाया वाया जातो आहे. आणि आता आम्ही म्हणजे सातची फ्लाईट पकडतो आहे, तर आम्ही म्हणजे टोरांटोमध्ये आम्ही संध्याकाळचे सात वाजता पोचतो आहे आणि इथे म्हणजे सियाटलमध्ये तेव्हा चार वाजलेले असतील. सो टोरांटो सियाटलपेक्षा तीन तासाने पुढे आहे. सो अश अशी काहीशी आपली ही जर्नी असणार आहे.
तर आजकाल बऱ्याच अशा एअरपोर्टवर असे काहीसे मसाज चेअरसुद्धा ठेवलेले असतात.
Attention in the terminal boarding all zones, Delta Flight twenty-one oh one, non-stop service to Orange County.
थोड्या वेळातच बोर्डिंगला सुद्धा सुरुवात झाली आणि आम्ही फ्लाईटच्या आतमध्ये गेलो. तर आजची ही फ्लाईट अशी काहीशी आहे, एकदम छोटीशी, कारण की आपल्याला फक्त पाच तासाचाच जर्नी करायचा आहे, पण फ्लाईट खूपच चांगली होती ही. पर्सनली मला या फ्लाईटमध्ये जी एक गोष्ट आवडली ती म्हणजे लेग स्पेस आणि सीट स्पेस. सो समोरसुद्धा लेग स्पेस बराच असा होता आणि त्याचबरोबर सीटसुद्धा बरीच अशी वाईड होती. सो तुम्ही जसं की बघू शकता माझ्या आजूबाजूला किती जागा उरली आहे. मला आणि हितेशला मागे पुढे अशी मिडल सीट मिळाली आहे. आणि फ्लाईटने टेक ऑफ केल्याबरोबर इथे मला माउंट रेनियरचा एक सुंदर असा व्ह्यू खिडकीतून दिसला. सो चला मॅप थ्रू तुम्हाला दाखवते की आपण नक्की कसं ट्रॅव्हल करतोय. तर इथे आहे हे लेफ्ट साईडला सियाटल, जिथून आता आपण टेक ऑफ केलं आहे. आणि आपण इथून असा प्रवास करत करत इथे वायुएल म्हणजे मॉन्टेरियल म्हणजे ॲक्च्युअल Canada ला पोचतोय आणि त्यानंतर आपल्याला उलटा प्रवास करत पुन्हा टोरंटोला यायचं आहे.
जवळजवळ एका तासानंतर मला खूप भूक लागली आणि त्यामुळे मी हा माझा साबुदाणा खिचडीचा डब्बा उघडला आणि मस्त अशी खिचडी खायला सुरुवात केली. आणि मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला फक्त दोन बिस्किट आणि ज्यूस हेच दिलं या पाच तासाच्या जर्नीमध्ये. इथल्या प्रत्येक छोट्या फ्लाईटमध्ये जेवण हे असंच असतं, त्यामुळे टिफिन कॅरी करणं खूप इम्पॉर्टंट आहे अशा फ्लाईटमध्ये. आणि आता थोड्या वेळातच आपण मॉन्टरियल म्हणजे कॅनडामध्ये लँड होणार आहोत आणि माझी जी नेक्स्ट फ्लाईट आहे ती थोडीशी डिले झाली आहे आणि त्याचा गेटसुद्धा मला इथे दिसतो आहे. फ्लाईट लँड झाल्यानंतर आम्ही नेक्स्ट कनेक्टिंग फ्लाईटच्या गेटवर येऊन पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यानंतर आम्हाला खूप अशी भूक लागली, त्यामुळे जवळच आम्हाला थाय एक्सप्रेस दिसला. तिथे आम्ही थाय फूडचा सुद्धा आनंद घेतला. आणि थोड्या वेळातच आम्ही मॉन्ट्रियल सिटीमधून सुद्धा टेक ऑफ केलं. खरं तर आपण कॅनडामध्येच आहोत आणि कॅनडामधून आपण एका सिटीमधून दुसऱ्या सिटीमध्ये आता हा जर्नी करतो आहे. हा जर्नी खूप छोटा असणार आहे, म्हणजे एका तासाचाच आहे. पण तेच जसं की मी तुम्हाला सांगितलं की आम्ही वाया वाया चाललो आहे आणि ते त्याचं रिझनसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. तर वरून असा काहीसा हा आपल्या नेक्स्ट सिटीचा व्ह्यू आहे, म्हणजे टोरंटो. तर आपण थोड्याच वेळात इथे लँड होणार आहोत आणि हा असा काहीसा या सिटीचा सुंदर असा व्ह्यू आहे. चला, फायनली आपण कॅनडाला लँड झालो आहे आणि इथे आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते की आपलं लगेज हे कसं काढलं जातं फ्लाईटमधून. सो फ्लाईटमध्ये असा काहीसा इकडे डोअर दिसतोय जो ओपन केला आहे आणि इथे समोर अशी गाडी आता आली आहे ज्यामध्ये आपल्या बॅग सगळ्या लोड होणार आहे आणि हे कन्व्हेअर लावलं आहे त्यांनी, जिथून हळूहळू एक एक करून बॅग्स येत जातात आणि त्या अशा त्या ट्रॉलीवरती लोड केल्या जातात. सो आता मी माझीच बॅग बघत होती, पण माझी बॅग मला काही दिसती नाही. आणि इथून आम्ही आमची बॅग घेतली आणि निघालो आता घराच्या दिशेला. सो हे आहे कॅनडा. आपण कॅनडाला पोहोचलो आहोत आणि आत्ता इथे आम्ही उबरने घरी चाललो आहे. जवळजवळ आपल्याला एक तास लागणार आहे. आता आम्ही इथे उबरने का चाललो आहे, कारण की छोट्या बेबीला आज हॉस्पिटलला न्यायचं होतं, तर त्यामुळे त्यांची अपॉइंटमेंट होती. सो त्यामुळे ते आम्हाला पिकअप करायला येणारच होते, पण त्याची अपॉइंटमेंट असल्यामुळे त्यांनासुद्धा जमलं नाही. तर आम्ही इथून आता उबर करूनच घरी जातो आहे. मी खूप थकली होती, तर त्यामुळे माझा हा चेहरा असा पडलेला दिसतो आहे. बट बाहेरून जो मला व्ह्यू दिसत होता तर त्यावरून मी सांगत होती हितेशला की हे असं सगळं मुंबईसारखं दिसतंय थोडंफार, आणि साईडने जसं बघितलं तसं असं वाटत होतं की मी कुठेतरी डॅलसलाच आली आहे. डॅलस म्हणजे जिथे म्हणजे यू एसमध्ये मी टेक्सास डॅलसला आधी राहत होते. सो तसंच काहीसं मला वाटलं हे कॅनडासुद्धा. आणि हे बघा, हे आहे आपल्या दीदीचं घर. इथे हितेशचे मम्मी पप्पा आमची आतुरतेने वाट बघतच होते आणि मम्मीच्या एक्सप्रेशनवरून किंवा <laughs> मम्मीच्या त्या एक्साइटमेंटमधून मला कळत होतं की ती किती आतुरतेने आमची वाट बघत होती. सो आत्ता आम्ही दीदीच्या घरी पोहोचलोच आहोत आणि खूप खुश दिसतात मम्मी पप्पा आम्हाला पाहून आणि खूप वेगळीच म्हणजे खूप वेगळाच असा मोमेंट होता हा.
पाहायला नाही गेले का?
माझं बंद झालं आता.
का?
माझा बाबड्या एकोडा.
<laughs>
येतो मी, राहू दे.
राजा इकडे ये.
काय अजून? अच्छा, बाकी आहे काय?
थांब थांब.
सो मम्मीने अशा प्रकारे आमचं काहीसं स्वागत केलं आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी डिनर केला. मम्मीने छान असं मटकीची उसळ बनवली होती आणि त्याचबरोबर भात आणि इथे डाळ पालक होतं. सो असा काहीसा मेन्यू होता आणि मला खरंच खूप भूक लागली होती, कारण की फ्लाईटमध्ये एवढं खास जेवण नव्हतं मिळालं आणि त्यामुळे असं घरचं जेवण आणि तेही स्पेशली म्हणजे मम्मीच्या हातचं बनलेलं जेवण मला खायची इच्छा खूप होती. सो ते जेवण मला मिळालं होतं, त्यामुळे मी खूपच खुश होती. सो चला भेटूया आपण लवकरच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.